श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सावित्रीने आपल्या पती सत्यवानाचे प्राण यमराजाकडून परत आणले होते. तो दिवस होता ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेचा. त्यामुळे या दिवशी वटपौर्णिमेचा सण साजरा केला जातो. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि निर्जल व्रत ठेवतात. यंदा दहा जून म्हणजेच मंगळवारी वटपौर्णिमेचा सण हा साजरा केला जाणार आहे. असे म्हणतात की या दिवशी सुवासिन स्त्रियांनी आपल्या पतीसाठी व्रत ठेवले तर तोच पती त्यांना साता जन्मासाठी मिळतो. तसेच सावित्री देवी या दिवशी विवाहित जोडप्यांवर कृपा करते. वटपौर्णिमेला वटसावित्री या नावाने देखील ओळखले जाते. धार्मिक मान्यतानुसार वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यात शिव विराजमान असतात. तसेच वडाच्या झाडांना बऱ्याच फांद्या आणि पारंब्या असतात. यालाच सावित्री मातेचे रूप मानले गेले आहे. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवांचे आशीर्वाद लाभतात आणि आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्तीही होत असते. वटपौर्णिमेच्या व्रताची पूजासाठी शुभ मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून पूजाविधीला सुरुवात करणे शुभ मानले जाते. पूजेसाठी सूर्योदयापासून ते दुपारपर्यंतचा वेळ उत्तम आहे. आणि म्हणूनच वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला फक्त ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, अडचणी आहेत, संकट आहेत, पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाने वटपौर्णिमेच्या दिवशी करायची. ती कोणती वस्तू खायला द्यायची, कोणत्या वेळेत खायला द्यायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रियांनी सकाळी लवकर उठावे, त्यानंतर स्नान करून देवपूजा करावी. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते, त्यामुळे वडाच्या झाडाच्या पूजेसाठी लागणारं साहित्य गोळा करावं. वडाच्या पूजेसाठी धूप, दिवा, दिव्यासाठी वात, दिव्यासाठी तेल अथवा तूप, माचीस, अगरबत्ती, हार, फुले, पूजेचे ताट, पाच फळे, सुवासिनींच्या शृंगाराचे सामान आणि वडाला बांधण्यासाठी धागा हे सामान लागेल.
मुहूर्तापासून साडी नेसून आणि शृंगार करून वडाच्या झाडाची पूजा करावी. या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत व्रत करावं. संध्याकाळी म्हणजेच सूर्यास्तानंतर वटपौर्णिमेचा उपवास सोडावा आणि व्रताची सांगता करावी. काही जण वटपौर्णिमेला निर्जला उपवास करतात, पण तुम्ही फळे खाऊन सुद्धा हा उपवास करू शकता. आता ही आपण गोसेवा जी आहे ती वटपौर्णिमेच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात, कारण हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्रमंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्रमंथनातूनच झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याला सर्व इच्छा तर पूर्ण होतातच होतात, पण त्याला मृत्यूपश्चात स्वर्गाची प्राप्तीसुद्धा होत असते. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये ही गोसेवा केली होती, म्हणूनच त्यांना गोपाळ जे आहे ते नाव मिळालं होतं. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून वटपौर्णिमेच्या दिवशी गोमातेची सेवा ही करायची. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही ही गोसेवा करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गायीजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी हे अर्पण करून घ्यायची, तिची आरती करून घ्यायची, तिला हळद कुंकू अर्पण करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला या काही ज्या वस्तू आहेत मी तुम्हाला सांगणार आहे त्या खायला द्यायच्यात. जर तुमच्या जीवनामध्ये वारंवार पैशाचा अडचणी येत असतील, तुमच्या जीवनामध्ये कर्ज झालेलं असेल, घरामध्ये आलेला पैसा टिकून राहत नसेल, तर हा जो उपाय आहे किंवा ही जी गोसेवा आहे ती आवर्जून तुम्हाला करायची आहे. जी सगळ्यात पहिली वस्तू गाईला खायला द्यायची ती म्हणजे मसूरची डाळ. आपल्याला एक वाटीभर मसूरची डाळ घ्यायची आणि त्यामध्ये एक चमचाभर आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आणि त्या वस्तूंना जे आपल्याला एकत्रित करून एक मिश्रण तयार करून घ्यायचं. आणि अशी ही मसूरची डाळ जी आहे ती आपल्या हातातनं आपल्याला गाईला खायला द्यायची, कारण असं म्हटलं जातं जेव्हा गाय आपल्या हातातनं या वस्तू खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते, त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहे, दारिद्र्य ते त्वरित दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्यानंतर आवर्जून आपल्याला गाईला पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. तर ही तर पहिली वस्तू आहे. दुसरी वस्तू जी आपल्याला गाईला खायला द्यायची ती आपली इच्छापूर्ती होण्याकरता. जर तुमची बराच वेळापासून एखादी मनात इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर आवर्जून तुम्हाला ही एक वस्तूसुद्धा आवर्जून गाईला खायला द्यायची आहे. तर आपल्याला काय करायचे, पांढरे तीळ, त्याचबरोबर तूप आणि गूळ ह्या तीन वस्तूंना एकत्रित करून आपल्याला एक मिश्रण तयार करायचं आणि त्या मिश्रणापासून आपल्याला लाडू हे तयार करायचे. आणि असे हे लाडू जे आहेत ते आपल्याला गोमातेला खायला द्यायचे आहेत. असे हे लाडू गाईला खायला दिल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही फारच लवकर पूर्ण होते.
त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये खूप पैसा आहे पण तुमच्या घरामध्ये सुखच नाही, जर वारंवार घरामध्ये भांडणं होत असतील, कलह होत असतील, आजारपण येत असेल तर तुम्हाला काय करायचं, घरामध्ये जी सगळ्यात पहिली चपाती किंवा भाकरी तुम्ही बनवणार ती आपल्याला गाईकरता बनवायची. ती भाकरी बनवताना आपल्याला कणिक मळायचं, मळताना त्यामध्ये थोडीशी हळद घालायची. हळद घातल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो. ज्या आणि आपल्या कुंडलीमधला जर गुरुग्रह बलवान झाला तर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता आपल्याला एक छानशी चपाती तयार करून घ्यायची आणि त्या चपातीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं. तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते. त्याचबरोबर आपल्याला एक गुळाचा खडासुद्धा ठेवायचा आहे. गाईला गूळ खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा राहू, केतू, शनी, मंगळ दोषापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आता अशी ही चपाती आपल्याला तयार करायची आणि गाईजवळ घेऊन जायचं आहे. गाईजवळ गेल्यावर तिची आरती करून घ्यायची, तिच्या दोन्ही पायावर पाणी अर्पण करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्या हातातनं आपल्याला गाईला ही चपाती खायला द्यायची. त्यानंतर आवर्जून आपल्याला तिला थोडं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं किंवा अगदी तुम्ही गाईला हिरवा चारासुद्धा खायला देऊ शकतात. गाईला हिरवा चारा खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीतील बुधग्रह बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील बुधग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपली निर्णय घेण्याची क्षमता वाढते, ज्यामुळे आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये भरभरून यश हे प्राप्त होत असतं. आता या चार वस्तूंपैकी तुम्ही कोणतीही एक वस्तू खायला देऊ शकतात किंवा अगदी तुम्ही चारही वस्तू गाईला खायला दिल्या तरीही चालणार आहेत. अशा ह्या वस्तू गाईला खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर्याची आपल्याला प्राप्तीही होत असते. त्यानंतर आपल्याला गायीभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला गायीच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गायीला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावते त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होत असतं. आता गाय जर स्पर्श करून देत असेल तर आवर्जून आपल्याला तिच्या पाठीवर हात फिरवायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अतिशय प्रभावी अशी ही सेवा ही सेवा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपला सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.